गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्था नमः. नमः. सिद्धं नमस्तु. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजली समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पार्वती पते हर महादेव, गोपाळ कृष्ण महाराज की जय. सात्या त्र्यंबकेश्वर आकाश विश्वनाथ कुपरेश्वर नमः शिवाय नमः शिवाय. शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव महादेव महादेव. बोले शिव बोले. मित्रांनो, मी मनोज विनोद गोसावी. आता आम्ही निघालो आहे एक कणखर प्रवासाला, पण या टायमाला आपल्यासोबत ब्रुनो नाही आहे, तर माझा एक मित्र आहे ओमकार, त्याला घेऊन चाललो आहे मी. कुठे चाललो ओमकार आपण? शनी शिंगणापूर. लक्षात ठेव मेल्या, शनी शिंगणापूरला चाललो आहे आपण. शनी शिंगणापूरला चाललो आहे. तर हळूहळू तुम्हाला सगळं कळेलच. आता रोड वगैरे पण फुल लमसम वगैरे झाले.
चल, मी बरोबर काढतो, चल.
रोड वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम लमसम झालेले आहेत सोयीस्कर रीतीने. पण थोडा आपला प्रॉब्लेम झालेला आहे, त्या जाणाऱ्या गाड्या आहेत ना, त्याच्याच लाईटीवरती आपण गाडी चालू शकणार. त्याच्यानंतर आपल्या गाडीला ॲक्च्युली आपण आता नवीन गाडी घेतलेली आहे आणि आपण त्याला लाईटिंग वगैरे अजून म्हणजे लाईट्स प्रॉपर गार्ड्स वगैरे अजून काहीच नाही लावलेलं आहे. त्याच्या अगोदरच मला छोटासा एक त्याच्यावरनं म्हणजे नॉर्मली एक छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे. ते गाडी घेतली ना, त्या 2-3 दिवसानंतर माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे पहिले आणल्या आणल्या गाडी पहिला ॲक्सिडेंट झाला. गाडी चालू आहे शनी शिंगणापूरला. रस्त्याची हालत थोडी खराब आहे, कारण का रस्त्याचं तीन पदरीचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, तीन पदरीचं रस्त्याचं काम चालू आहे. इकडे तिकडे पूर्ण खड्डे वगैरे पूर्ण. तर तुम्ही निघताय तर लाईट्स वगैरे गाडीला एकदम कम्फर्टेबल ठेवा. तुम्ही समोर दिसत असेल तुम्हाला की माझी लाईट्स केवढीशी आहे. माझ्या लाईट्सचा काहीच प्रकाश नाही, काहीच म्हणजे थोडासा लाईटली दिसतंय मला वरच्यावर. पण कसं आता मी इथनं पूर्ण अयोध्या काशी या रूटने गेलेलो आहे, त्याच्यामुळे मला या रूटचा छोटातला छोटा हिस्सा मला म्हणजे कुठे काय आहे थोडा थोडा म्हणजे थोडा नाशिकपर्यंत मला अंदाज आहे रोडचा, त्याच्यानंतर थोडा मला अंदाज नाही आहे. बघू शकता तुम्ही.
आम्ही पोचलो आता पडघा टोल नाक्याला. थोडा चहा वगैरे पिऊन मग आम्ही पुढे निघू. थोडा चहा वगैरे पितो पहिले, खाल्लं पण नव्हतं काय घरी, थोडी भूक पण लागली. थोडं चटर पटर खाऊन चहा वगैरे पिऊन मग आपण पुढच्या प्रवासाला निघूया. हालत खूप बेकार झाले इथपर्यंतच पडघ्याला, पडघ्याच्या पुढे जायचं अजून. पडघे शनिशिंगणापूर, पडघ्याच्या पुढेच बोलतोय, पडघ्याच्या खूप पुढे जायचं खूप. आपण भेटूया, मी तुमच्याशी बोलेलच. संवाद निघताना आता लागले आम्हाला ट्रॅफिक पडघ्या टोल नाक्याच्या पुढे. काहीतरी रस्त्याचं काम चालू वाटतं. ओमकार फोन येतो का? आता
हा, घेतला गाडी पहिले
चिकन दाखव,
दिसते का ते व्हिडिओ?
चालू एवढी पडघा टोल नाका, टोल नाका क्रॉस, पडघा टोल नाका क्रॉस केलं की एवढा जाम आहे ना, काहीतरी काम चालू आहे. नाही नाही काय झालं भाई? अरे ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट दाखव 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 ना, ॲक्सिडेंट झाला असं वाटतं.
गाडी घातला ना भाई.
पुढे काय झालंय का? पुढे दाखव भाई.
ते काय नाही झालंय, आरामात जावं. त्यांनी घातली गाडी.
आरामात जावा. गाडी घासली होती का?
हा.
तर गाडीचा ॲक्सिडेंट झाला वाटतं. इथं पण पूर्ण जाम आहे. अरे यार, आणि त्यात लाईट एवढी कमी.
घरी चाललोय आम्ही.
तरी चाललोय आम्ही. हा खड्डे कुठे मित्रमंडळाचे अध्यक्ष
हे बघ, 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 गाडी वरती का आपली आरामात घे गाडी.
फुल ट्रक, नुसते ट्रक, हॉर्न ऐकले का? नुसते ट्रक. आणि ह्यांच्या गॅपमध्ये टाकायच्या म्हणजे माझे पहिले फाटते. का अशी मोठी वगैरे गॅप भेटली ना मग काय वाटत नाही.
मोबाईल मध्ये नको लक्ष घालू रे. मोबाईल इम्पॉर्टंट नाही आपल्यापेक्षा, व्हिडिओ इम्पॉर्टंट.
तू व्हिडिओ काढ चांगली, बाकी पोचवलो बाकी मी चालू. तुम्ही बघत असता एवढी ट्रॅफिक आहे ना, काय विचारू नका, अक्षरशः कंटाळलो. मोबाईल नीट बघा ना ओंकार. आता आम्ही लेफ्टने टाकायचा प्रयत्न करतो. अशा तऱ्हेने आम्ही ऑफ रायडिंगचा इस्तेमाल करतोय. गाडी आपली ऑफ रायडर आहे, CB 200X, तिचा आपण पुरेपूर इस्तेमाल करतोय, पुरेपूर. CB 200, CB 200X हा आपण पुरेपूर.
नमस्कार. खरं तर आहे ना, आम्ही निघालो होतो शनी शिंगणापूरला. विषय असा झाला, आम्ही चाललोय नाशिकला. काही कारणास्तव आमचा शनी शिंगणापूरचा प्लॅन कॅन्सल झाला, तर आम्ही तो पोस्टपॉन डायरेक्ट नाशिकवरती गेलो. पंचवटी बोला, असे अजून एक 4-5 ठिकाण आहेत अजून नाशिकमध्ये, भरपूर ठिकाण आहेत. काळाराम मंदिर, असे भरपूर देवस्थान आहेत. आपण ते फिरूया, तुम्हाला सगळं दाखवेन. आम्ही पोचलोय पंचवटीला. आता फ्रेश वगैरे झालो दोघं पण. आता चाललोय आंघोळीला चाललोय. आंघोळीला आम्ही सोयीस्कर जागा शोधतोय. आता रविवारी आज, आणि त्यात मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्या, त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे ना, विचारू नका, अफाट गर्दी, अफाट.
काहीच नाही आला.
आता आम्ही पोहोचलो पंचवटीला. पंचवटीच्या नदीमध्ये आम्ही खूप सारे आता म्हणजे मजा वगैरे करणार आहे आम्ही दोघं जण. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आणि जो समोर तुम्हाला कठडा दिसतोय, हा कठडा, या कठड्यावरती आम्ही सगळे कपडे वगैरे ठेवणार आहोत. काय रे ओंकार, आम्ही कपडे त्या कठड्यावरती ठेवू भाई, कारण का माहिती का, चोरी मारी होणार नाही, सोयीस्कर राहतील, डोळ्यासमोर राहतील. हेल्मेट पण राहील, कपडे पण राहतील आणि मोबाईल पण राहतील. काय बोलतो तुम्ही? कठडा बघून घ्या, तो कठडा. नाही नाही, खोल नाही भाऊ पाण्यात. मी बॅग वगैरे बघत बसलोय, थोडा वेळ मी पण पाण्यात जाईल. ओमकार झालं का तुझं? आता ओमकार थोडा वेळ बाहेर येईल, नंतर मी आत जाईल, कारण का इथे आपल्या बॅगा कपडे वगैरे. आमच्यासोबत एक दादा आलेले, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. तो दादा आमच्यासोबत आलेले, यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. ते बोलले तुम्ही जावा पोहून या, तोपर्यंत मी बॅगा वगैरे बघतो 10-15 मिनटं माझी फॅमिली आणि मी आहे अजून. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या जीवावरती आम्ही कपडे वगैरे सोडून चाललेलो, बॅगा वगैरे. तर आता भेटूया, आम्ही जातो आता पाण्यामध्ये, आपण थोड्या वेळाने भेटूया.
या या या, आरामात ये, काय खोल नाही, आरामात चाल.
पाणी खेचते ना, पाणी खेचते.
छोटू.
हे गोराराम मंदिर. आपण पहिले सगळ्यात पहिले हनुमंतरावाचे दर्शन करून घेतले. हनुमंतरावाचे दर्शन झाल्यानंतर त्यांच्याच मागे समोरासमोर त्यांचे गुरु काळारा गोराराम मंदिर, याला गोराराम मंदिर बोलतात. खूप जुनं मंदिर आहे.
ही विष्णूची मूर्ती आहे. हे काम पूर्ण सागाचं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे पूर्ण सागाचं आहे. जुनं गोराराम मंदिर. कृष्णा कृष्णा कृष्णा. गोराराम मंदिर आहे, त्याच्या समोरच आहे ना हे कपाळेश्वर महादेव देवस्थान मंदिर, नाशिक पंचवटी. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की या मंदिराला ना कुठे नंदी महाराजाचंच नाही. हे पहिले भारतातलं असं मंदिर आहे की त्याला नंदी महाराज नाही आहे, नंदी महाराज विराजमान नाही आहे, म्हणजे नंदी महाराज नाहीच आहे तिकडे. तुम्हाला आता पुढे गेल्यावर दाखवतो. शिड्या वगैरे चढून जावं लागतं असं वरती. खूप प्रसिद्ध मंदिर आहे नाशिक पंचवटीमध्ये आणि खूप छान मंदिर आहे. का गोराराम मंदिर, गोराराम मंदिर त्याच्या समोरच हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता शिलालेख काय मस्त आहे.
म्हातारे झाले तुम्ही आता. पांढरं दिसत. आमचे बंधू जेवण आहे.
याचे वैशिष्ट्य तुम्ही बघितलंच असेल. शिव हरिशंकर शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमः पार्वती पतये हर हर महादेव महादेव महादेव. बोले शिव बोले शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमः पार्वती पतये हर हर महादेव. राम मंदिरकडनं तुम्ही एकदम सरळ सरळ आले ना, एकदम सरळ सरळ की लेफ्ट साईडला शनी मंदिर आहे, ते जाताना तुम्हाला मी दाखवेल. हे आहे काळाराम मंदिर. काळाराम मंदिर. खूपच छान मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, तरी पण आपण आता एक छोटीशी व्हिडिओ काढली त्या मंदिर. हे आहेत हनुमंतराव. हनुमंत पहिले हनुमंतरावांच्या पाया पडायला लागतो, मग त्याच्यानंतर हळूहळू पुढे प्रस्थान करावं लागतो मंदिराच्या दिशेने. मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे तो खूपच म्हणजे खूपच छान वाटतं. सगळं तुम्हाला दाखवेल मी. आता मी सध्या आतमध्ये चाललो, पहिले तुम्हाला आतमधलं दाखवतो.
हा राक्षस, राक्षसावरती पाय देऊन वरती हात लावायचा.
ऐकलं का तुम्ही? हे राक्षस आहेत दोन, ह्याच्यावरती पाय देऊन आपल्याला वरती हात लावावा लागतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
फोटो काढ, इथून फोटो काढतो क्लिक कर.
तुम्ही बघू शकता, फोटो आणि व्हिडिओ काढायला मनाई आहे, तरी पण आपण एक छोटंसं दृश्य घेतलेलं आहे, आपल्याला जमेल तेवढं. असाल इथे फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई आहे सक्त, तरी पण आपण एक छोटीशी व्हिडिओ वरच्या गाभाऱ्यातली आणि रामलल्लांची छोटीशी व्हिडिओ आपण काढत आहे. हे आहे मंदिर, काळाराम मंदिर. काळाराम मंदिर बोलतात त्याला. राम लक्ष्मण सीता. आणि बाहेर तुम्हाला हनुमंतरावांचं दर्शन करूनच दिलेलं आहे मी. बघू शकता मंदिराचा परिसर खूपच छान आहे. काळाराम मंदिर, समोर पण एक छोटंसं मंदिर आहे, तिकडचं पण दर्शन करवेन मी तुम्हाला. गणपती बाप्पांचं मंदिर आहे आपलं आणि मंदिर खूपच छान आहे. काळाराम मंदिर, मंदिराची शिलेलेखा एक एक कणा ना कणा खूप बघण्याला उत्स्फूर्त वाटतं. तुम्हाला जर सीता गुफेला जायचं असेल ना, तर जिकडे तुम्ही गाडी पार्क करता ना, गाडी पार्किंगला जागा राम मंदिर, काळा राम मंदिराजवळ, तिकडनं राईट मारायचा, सरळ सरळ खाली उतरलेला रस्ता आहे. तुम्हाला दाखवतो रस्ता, चला तुम्हाला असला पाहिजे.
म्हणे तुझा मित्र आहे का?
ओळखी जा बाय,
का माहित नाही, समजलं नाही काय विषय. जय श्रीराम.
बंद कर, बंद करतो. बोलतो का अजून?
केली ना भाई,
इकडची घराणे घरात ना खूप जुनी आहेत, बघायला एवढं बरं वाटतंय ना, मन तृप्त होतंय.
खूप जुनी घर आहे. हे बघ मातीची घर.
मातीची घर आहे बघा, मातीची घर आहे ती.
पुढं बघ, पुढं बघ,
सगळी वीट आहे, नीट दाखवून, नीट दाखवून आहे. वीट आहे आणि विटा सगळी माती घातलेली,
हे बघ
सगळी मातीची घर आहे ती. हे नाही आहे जेवढी लाकडाची होती बाकीची.
लाकडाचे
हे बघा, हे समोर लाकडाचं
आपल्या ना. ए भद्रकाली विचारायचं आपल्याला.
हा
ते राईटला बोल ना वरती पण.
हा हे बघा, तुम्ही बघू शकता.
दाखवतो मी सगळं.
हे हे पण मातीचंच आहे.
हा, मातीचे.
मातीचं सगळं. हो हो, मंदिर बाई.
हेच भद्रकाली आहे.
जय भद्रकाली.
नाही, गणपती बाप्पाचं मंदिर आहे भाई. चल चल, सरळ चल तू.
हो, भद्रकाली कुठे? भद्रकाली
आगे ये.
कुठे जागा? बरं बरं, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमः पार्वती पते. हर हर महादेव महादेव महादेव. बोले शिव बोले गणपती बाप्पा मोरया. तर मंदिर बंद आहे, पण दर सोमवारी ह्या पिंडीला माझ्या मित्राने व्हिडिओ मला दाखवले. इकडचा एक नाशिकला इकडे मित्र झाला, त्याने आम्हाला व्हिडिओ दाखवली. खूपच छान सजवतात शंकराच्या या पिंडीला, खूपच छान. बघू शकता तुम्ही किती मस्त पिंडी आहे. शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमः पार्वती पते. हर हर महादेव महादेव महादेव. बोले शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बोले शिव बोले. किती सुंदर मंदिर आहे. आणि हे मंदिर आहे ना पंचवटीच्या इथे पुढे एकदम. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य हे आहे की हे खूप जुनं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. आणि या मंदिरात जेव्हा पावसात जेव्हा पाणी ना भरतं तेव्हा या मंदिराच्या ना पूर्ण तुम्हाला तो वरचा झेंडा दिसतोय ना, तो वरचा टोक मी झूम केला ना, त्या टोकापर्यंत पाणी जातं. हे मंदिर आहे ना पूर्ण पाण्यामध्ये डुबलं जातं दरवर्षी. ही गंगा नदी.
बोलो त्या मंदिरात जाऊन आलो. ते मंदिर स्मशानभूमीच्या डॉट थोडंसं पुढे, त्याच्यासमोर तुम्हाला दिसतं ना, स्मशानभूमीच्या थोडं पुढे ते मंदिर. जाऊन सगळ्यांनी त्या मंदिरात एकदा भेट द्यावी. पिंडी त्याची खूप छान आहे त्या मंदिरात.